नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. Shivsena नक्की कुणाची, शिवसेना नक्की कुणाची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची, या सगळ्या गोष्टीवरती काल शिक्कामोर्तब झाला आणि खरी शिवसेना एकनाथ शिंदेंच्या हातात गेली. म्हणजे विचार करा तुम्ही, जी बाळासाहेबांची शिवसेना होती, जी शिवसेना बाळासाहेबांच्या धगधगत्या विचारांनी संपूर्ण देशभरामध्ये आणि आज राम मंदिर बनतंय त्याच्यामध्ये मला असं वाटतं अर्धा हिस्सा बाळासाहेब ठाकरेंचा देखील आहे. कारण इतकी उग्र आंदोलनं, इतक्या परखड बोल्या त्या भाषणांमधून बाळासाहेबांनी दिल्या आणि शिवसेनाचा विचार काय आहे, शिवसेना हा पक्ष नक्की मी कशासाठी काढलाय, या सगळ्या गोष्टी देशाला बाळासाहेब ठाकरेंनी दाखवून दिल्या. आता बाळासाहेब ठाकरे थकले, म्हातारे झाले, त्याच्यानंतर शिवसेनेचा कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. मग तुम्ही पाहिलं की राज ठाकरेंना उभं करायचं, राज ठाकरेंवरती जबाबदारी द्यायची की उद्धव ठाकरेंकडे ती जबाबदारी द्यायची, पण शेवटी बाप तो स्वतःचा मुलगा आहे म्हणताना त्यांच्याकडेच ते गेलं, म्हणजे उद्धव ठाकरेंकडे गेलं आणि शिवसेना प्रमुखांची जबाबदारी उद्धव ठाकरेंच्या जवळ आली. आता पहिल्यांदा एक गोष्ट आपण समजून घेऊ की बाळासाहेबांची थोडीशी तत्व काय होती, म्हणजे बाळासाहेबांचे नक्की विचार काय होते. म्हणजे बाळासाहेब कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये गेले किंवा कुठल्या भाषणामध्ये गेले तर सरळ सरळ ते काँग्रेसची पूर्ण चड्डी खाली उतरवायचे. कारण सरळ सरळ बाळासाहेब म्हणायचे की ज्या दिवशी माझा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल ना त्या दिवशी शिवसेना संपली म्हणून समजून जा, किंवा मी त्या दिवशी शिवसेनेचं दुकान बंद करेन, माझा पक्षच बंद करेन. म्हणजे सरळ सरळ बाळासाहेबांची एक गोष्ट होती की काँग्रेस या देशाला लागलेली कीड आहे आणि त्या पक्षामध्ये आम्ही कधीही जाणार नाही. हा सगळ्यात पहिला विचार. दुसरा विचार म्हणजे हिंदुत्वाशी तडजोड केली जाणार नाही आणि केलीच नाही. बाळासाहेबांनी हिंदुत्वाशी कधी तडजोड ही गोष्ट केलीच नाही, त्यांच्या तत्वात ती बसणारीच नव्हती. त्यामुळं त्यांनी ज्या ज्या गोष्टी भाषणांद्वारे, आजही तुम्ही त्यांची सगळी जुनी भाषणं, त्यांची सगळी संभाषणं ऐका, बाळासाहेब किती प्रखर हिंदुत्ववादी नेते होते. ही साधी गोष्ट नव्हती. बाळासाहेबांची भाषणं पाकिस्तानमध्ये, अफगाणिस्तानमध्ये ऐकली जायची, ही काय छोटी गोष्ट झाली नाही. त्या बाळासाहेबांची शिवसेना जेव्हा उद्धव ठाकरेंकडे आली, मग तुम्ही पाहिलं की जी आपली निवडणूक झाल्यानंतर अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला, मग त्याच्यातमध्ये काय भांडणं झाली, यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, काय व्हायचं होतं, तिथून Uddhav Thackeray बाहेर पडले आणि उद्धव ठाकरेंची एक चूक आज स्वतःची शिवसेना दुसऱ्यांच्या हातामध्ये द्यावी लागली किंवा त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या हातामध्ये गेली. जी तुमच्या वडिलोपार्जित जी आली होती ती खऱ्या कार्यकर्त्यांच्या हातात गेली असं ते कार्यकर्ते म्हणतात. आता उद्धव ठाकरेंची चूक काय झाली की वडिलांचा हे जी तत्व होती, वडिलांचे हे जे विचार होते ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे जर आले असतील तर त्यांना कळत असून देखील Uddhav Thackeray का काँग्रेससोबत गेले असतील, हा प्रश्नचिन्ह आहे. कारण तुम्हाला जर माहिती आहे आपल्या वडिलांचा स्वाभिमान कधी मी मोडू देणार नाही, तुम्ही प्रत्येक भाषणातून म्हणता, मग Uddhav Thackeray काँग्रेससोबत का बरं गेले असतील हा प्रश्न आजही आपल्यासमोर. आणि त्यांना जर कोणी जायला भाग पाडला असेल तर ते एवढे राजकारणामध्ये त्यांना राजकारण कळत नाही का की कोणी कुणाच्याही सांगण्यावरून मी माझा पक्ष काँग्रेससोबत विलीन करेन, हा देखील प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. अनेक जण लोक टीका करतात की संजय राऊत आहेत, संजय राऊत आहेत, त्यांनी पक्षाचं वाटोळं केलं. अनेक जण म्हणतात की शरद पवारांनी शिवसेना संपवली. इतके अनेक प्रश्न उभे राहतात. पण या सगळ्या गोष्टींच्या केंद्रस्थानी असणारे Uddhav Thackeray, त्या उद्धव ठाकरेंनी जर मला असं वाटतं विरोधात जरी बसून राजकारण आज केलं असतं तरी उद्धव ठाकरेंची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये आदराजनक राहिली असती आणि आज महाराष्ट्राचं चित्र काहीतरी वेगळं असतं. संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरेंसोबत उभा राहिला असता जर का Uddhav Thackeray काँग्रेससोबत गेले नसते. आता जेव्हा काँग्रेससोबत गेले किंवा जेव्हा हिंदुत्ववादी विचार सोडले असं हे सगळे शिंदे गट म्हणतोय, तो शिंदे गट जेव्हा नाराज होऊन बाहेर पडला, शिवसेनेला सगळ्यात मोठं खिंडार पडलं आणि त्यावेळेला तो खेळ सगळ्यात सुरू झाला. तो आज शिवसेना कोणाची याच्यावर येऊन थांबला आणि शिवसेना, मला असं वाटतं खरी शिवसेना शिंदे गटाकडे गेली. Eknath Shinde म्हणतायत की आमची खरी शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची आहे आणि आम्ही ती पुढे चालवतोय, भाजपासोबत चालवतोय. म्हणजे आता बाळासाहेबांच्या वेळेला जरी तुम्ही जर विचार केला तर भाजप आणि शिवसेना ही युती कधी तुटणार नाही असं बाळासाहेबांची वक्तव्य आपण अनेकदा अनेकदा ऐकलेत. म्हणजे अनेक सभांमध्ये लालकृष्ण अडवाणी असो, बाळासाहेब ठाकरे असो, ही सगळी लोक किंवा अटल बिहारी वाजपेयी असो, ही सगळी लोक नेहमी एक राहायची. हे RSS वाले आणि बाळासाहेब यांचे विचार नेहमी एकमताचे असायचे. पण असं काही झालं की ते अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युलानंतर स्वतः Uddhav Thackeray यांना आपला पक्ष काँग्रेसमध्ये घेऊन जावं लागलं. आता जर का आज बाळासाहेब जिवंत असते तर या सगळ्या गोष्टींच्या मधली कॉन्ट्रावर्सी नक्की काय झाली असती, या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, कारण सगळ्या गोष्टी विचार करायला लावणार आहेत. म्हणजे इतकी वर्ष हिंदुत्वासाठी लढणारे शिवसैनिक अचानकपणे एकदाच अचानक काँग्रेसच्या गोटात जाऊन बसले, शरद पवारांसोबत बसू लागले. त्यांची विचारसरणी थोडीशी वेगळी आहे, त्यांची विचारसरणी थोडीशी हिंदू विरोधी आहे. या सगळ्या गोष्टी न पटल्यामुळं हा शिंदेगट बाहेर पडला आणि आज स्वतःच्या म्हणजे त्या खऱ्या शिवसेनेवर त्यांनी हक्क मिळवला आणि त्या शिवसेना त्यांचीच आहे असं जाहीर देखील झालं. आता त्याच्या मागचं राजकारण अनेक जण सांगतात की राहुल नार्वेकर यांच्याच पक्षाचे आहेत, म्हणजे ही सगळी मिली भगत आहे काय ते त्यांचं ते त्यांच्याजवळ. पण राजकारणामध्ये जे आपण आज पाहिलं ते राजकारण आज खरी शिवसेना शिंदे गटाकडे गेली. आता त्या खऱ्या शिवसेनेचे विचार शिंदे गट कसा पुढे चालवतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे नक्की काय करतायत, कसं आता पुन्हा संघटना निर्माण करतायत, पुन्हा आपल्या वडिलांचे विचार कसे पुढे वाढवतायत, या सगळ्या गोष्टी खरोखर आणि खरोखर महत्त्वाच्या आहेत. कारण बाळासाहेब ठाकरे आज जर असते तर काय नक्की झालं असतं हे आपण सगळेजण पाहिलं असतं. कारण बाळासाहेब ठाकरेंनी या गोष्टी कधीच सहन केल्या नसत्या आणि या गोष्टींची कधीच तडजोड केली नसती, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आता पुढे काय होतंय नक्की Uddhav Thackeray येणाऱ्या आता निवडणूक येते, निवडणुका येत आहेत, आता खरी शिवसेना कोणाची आहे या सगळ्या निवडणुकीमध्ये जनता सगळं सांगून देईल. म्हणजे खरे बाळासाहेबांचे विचार कोण चालवत आहे, बाळासाहेबांची तत्व नक्की कोण चालवते, Uddhav Thackeray की Eknath Shinde, येणारी निवडणूक तुम्हाला सांगेल. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल मला आवर्जून कळवा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. आणि आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल Marathi manus pradip तर आवर्जून सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला देखील आपल्या पेजला फॉलो करा. आणि अशाच राजकारणाविषयी किंवा या सगळ्या गोष्टींविषयी आपण परखड बोलत असतो, आपली स्वतःची मतं मांडत असतो. आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद.